Thackeray गटाच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी आहेत तेजस्वी घोसाळकर आणि अभिषेक घोसाळकर यांची एक वर्षापूर्वी हत्या झाली होती. अभिषेक घोसाळकर यांचे फोटो पाठवून धमकावण्यात आले. तेजस्वी घोसाळकर यांनी आता पोलिसात तक्रार दाखल केली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णा, तेजस्वी घोसाळकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, त्यांनी पोलिसात तक्रार केली. पोलिसांकडून काही तपास केला जातोय का? काही अपडेट मिळते का या संदर्भात?
या संदर्भात एका व्हॉट्सअप ग्रुपवर ज्या अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणातील प्रमुख साक्षीदार आणि शिवसेना ठाकरे गटातील एक शिवसैनिक लालचंद म्हणून आहे, तो या व्हॉट्सअप ग्रुपवर होता आणि या व्हॉट्सअप ग्रुपवर एका नंबरवरच मेसेज आला की लालचंद सुधर जाव, अभिषेक घोसाळकरचा फोटो वापरला आणि लालचंद सुधर जाव, इसकी बीवी को मत मरवाओ असा प्रकारचा एक मेसेज करण्यात आला आणि त्यानंतर तो नंतर डिलीट करण्यात आला. परंतु यानंतर लालचंद यांच्याकडून ही तक्रार जी आहे ती पोलिसांकडे दाखल करण्यात आली आणि त्यानंतर आता तेजस्वी घोसाळकर जे अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी आहेत, माजी नगरसेविका आहेत, त्यांच्याकडून देखील तक्रार करण्याची प्रक्रिया ही पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे दहिसरमध्ये. आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर एक प्रचंड मोठा एक चर्चा झाली होती, एक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यानंतर आता ते तेजस्वी घोसाळकर यांना जीवे मारण्याची धमकी येते. त्यामुळं या मागे नेमकं कोण आहे, पुन्हा कुणाच्या नंबरवरून ही धमकी देण्यात आली, व्हॉट्सअप ग्रुप, या संदर्भात माहिती काढण्याचं काम सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
धन्यवाद कृष्णात या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. अभिषेक घोसाळकर यांचे फोटो पाठवून धमकावण्यात आले. दरम्यान तेजस्वी घोसाळकर यांनी आता पोलिसात तक्रार दाखल केली.